पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पद्मशाली शिक्षण संस्थेला सदिच्छा भेट दिली.
पद्मशाली शिक्षण संस्थेच्या कुचन प्रशालेच्या प्रांगणात संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे आले असता त्यांनी पद्मशाली शिक्षण संस्थेस सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांच्या समवेत आमदार देवेंद्र कोठे, भाजपाच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांची उपस्थिती होती. यावेळी संस्थेच्या वतीने ॲडव्होकेट श्रीनिवास कॅतम तसंच सचिव दशरथ गोप यांच्या हस्ते पालकमंत्री जयकुमार गोरे तसंच आमदार देवेंद्र कोठे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी संस्थेच्या विविध 23 शाखांची माहिती देताना संस्थेच्या विविध शाळा महाविद्यालयातून एकूण 11,000 विद्यार्थी शिकत असल्याचं सांगितलं. हे सर्व विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची मुलं मुली आहेत. मराठी, तेलुगू आणि इंग्रजी या माध्यमातून हे विद्यार्थी शिक्षण घेत असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. दरम्यान कुचन प्रशालेत मुक्कामी आलेल्या वारीतील वारकऱ्यांसाठी स्वच्छतागृहाची व्यवस्था संस्था करते. संस्थेकडून केल्या जाणाऱ्या या सुविधा अपुऱ्या आहेत, त्यास्तव यासाठी आपण जिल्हा नियोजन विकास समिती मंडळ निधीतून स्वच्छतागृह आणि स्नानगृह बांधून द्यावं अशी मागणी करत या संदर्भात त्यांना निवेदन देण्यात आलं.
वर्ष या संस्थेला झाले, जवळजवळ 23 शाखा कार्यरत आहेत. पण विशेष आम्ही सांगतो अभिमानाची गोष्ट, आमच्या शाखेत शिकणारे कामगाराचे मुले, बिडी कामगारांचे मुले, यंत्रमाग कामगारांचे मुले, होतकरू कष्टकऱ्यांचे मुलांना आम्ही शिक्षण देतो. ही आपली ख्याती आहे. व्यावसायिक शिक्षण आता नुसतं आम्ही CBSEमध्ये आम्ही दाखल झालो, कारण काळाच्या ओघाप्रमाणे जाण्यासाठी, कारण ग्रँटेबलचे शाळा असून सुद्धा आम्ही गरीबातल्या गरीब शिक्षकांना शिक्षणाचं ज्ञान देतो. हे आपला 113 वर्ष या संस्थेने कमवलेले हे आहे. आणि गेल्या 83 वर्षाला आपण त्या शाळेत आता पालखी आलेले आहे. 83 वर्ष पूर्ण झालेले शाळेला. आणि गेल्या 57 वर्षापासून गजानन महाराजची पावननगरीत ह्या पालखी आपल्या या शाळेत येत असते. यासाठी मी आज एक विशेष करून निवेदन आपण देणार आहे सत्कार करताना, विशेष करून पालखीला जे सुरू आहे, पहिलं कमी प्रमाणात होतं, जे 25-30 वर्ष एक 200-300 असं, आज 800 ते 1000 वारकरी येत आहेत. त्यांना आपण शौचालय आणि स्नानगृह यासाठी कॉमन टॉयलेट आता ठेवत आहे, पण स्नानगृह बी कमी पडत आहे अपुरे शाळेचे असल्यामुळे. त्यामुळे आपण आपल्या या संस्थेतर्फे आपल्या DPDC रकमेतून कायमचं स्वरूपी स्नानगृह व शौचालयाची व्यवस्था केल्यास स्वच्छ भारत अभियानखाली, म्हणजे मैदान बी उद्या सकाळी जात असताना खडक पडत, सकाळी जेव्हा पालखी जातं कॉलेज आणि शाळा चालू असतं. या क्षेत्रात 7,000 मुलं रोज ज्ञानदान करत असते. ते जर उद्या हे बी परिणाम होऊ नये त्यासाठी तुम्ही डीपीडीस रक्कम देऊन आम्हाला जर स्वच्छतागृह आणि हे बांधून दिला तर त्याचं वर्षभरचं मेंटेनन्स जे काही असेल ते आम्ही संस्थेसर्व निगा राखू आणि वारकऱ्यांना नांदेडवर चांगल्या प्रकारे सुविधा देऊ. गेल्या 56 वर्षापासून आम्ही देतच आहोत, यापुढे देतो अशी एक मी आग्रहाची विनंती करतो.
यावेळी उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, विश्वस्त व्यंकटेश आकेन, श्रीधर चिट्ट्याल, मधुकर कट्टा, विजयकुमार गुल्लापल्ली, श्रीनिवास जोग, अंबादास गज्जम आदींची उपस्थिती होती.